आज एवढ्या सकाळी सकाळी उठलेली बघा, सकाळचे 5, 5:15ला उठलेले आणि आज बरंच काम होतं आणि मला पण ना दत्ताला पण जायचं होतं, त्यासाठी सगळी घरातली कामं वगैरे आवरायची होती. आणि सकाळी सकाळी बघा हे असं मस्त छान असं वातावरण. आणि आता सध्या बघा थंडी थोडी थोडी सुटलेली आणि आज ना बापून पिंजऱ्यातच रात्री पिंजरा लावलं तर असं गोस पकडली.
हाय नमस्कार, मी शोभा, तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा आता वाजलेत ना सकाळचे 10, 10:15 आणि असं मस्त वातावरण झाले. भांडी, कपडे, स्वयंपाक सगळं आवरून घेतलं, देवपूजा वगैरे. आणि अक्षतासाठी, माऊलीसाठी, यांच्या आणि अक्षता माऊलीला सुट्टी ना, तर सगळ्यांसाठी ना स्वयंपाक बनवला, डाळ, कांदा, चपाती. आणि चला सगळी कामं आवरली, देवपूजा वगैरे. इकडं म्हणलं तर कपडे, भांडी, तर बॅक कॅमेऱ्यानं बघूया. आणि आज मला जायचं ना दत्ताला, तर जास्त व्हिडिओ काही शूट केला नाही. सकाळी सकाळी असं मस्त वातावरण झालं आहे. आज आबाळ भरलेलं आहे, म्हणजे की थंडी सुटलेली आहे. तर कपडे झाली माझी, भांडी झाली, स्वयंपाक, देवपूजा सगळं आवरलं. आणि आता म्हणलं तर माझं आवरलं, दत्ताला जायचं आहे ना. आणि अक्षताला सुट्टी, तर चला
आलो एकदाचं दत्ताला. तर अगोदर बघा दत्ताच्या मंदिरात गेलो, तर दत्ताचं दर्शन घेतलं, तिथून परत स्वामींच्या मंदिरात आलो. तर हे बघा एवढं छान असं वातावरण होतं आणि एवढं छान वाटत होतं ना स्वामींच्या मंदिरात आलेलं, तर असं वाटायचं देवासमोरच बसून राहावं थोड्या वेळ. तर एवढं छान असं मस्त वातावरण वाटत होतं ना, तर खरं सांगते खूप छान असं वाटत होतं. हे बघा असं आहे स्वामींचं मंदिर. आणि इकडं बघा माऊलीची इतकी जर मस्ती चालली ना, आणि बाहेरचं वातावरण म्हणलं ना तर बाहेरचं वातावरण पण खरं सांगते खूप छान असं वातावरण आहे. तर मला जसं वेळ भेटेल, जसं जमल तसं मी येत असते दत्ताला, अधूनमधून, आठवड्यातनं 2 आठवड्यातनं.
आता वाजलेत बघा संध्याकाळचे 6:15, 6:30 वाजत आलेत. आणि आज म्हणलं तर एक पण दळण नव्हतं, मग अशी एक दोन तीन दळणं आलती ना, आज लवकरच दळलेले. तर बाहेर म्हणलं ना तर अक्षताचा, माऊलीचा, पोरांचा अभ्यास चाललाय. आणि आज माऊलीचे पप्पा पण आले नाहीत ना, 6:30 वाजत आले, अजून आले नाहीत. तर त्यांना भाडं वगैरे बघा असं अंधार कीर पडलेला आहे. आणि पोरांचं म्हणलं तर अभ्यास चाललाय. आणि माझं म्हणलं तर दिवाबत्ती वगैरे झाली. बघा इकडं म्हणलं तर असं दिवाबत्ती वगैरे झाली. आज पौर्णिमा आहे ना, तर बघा सकाळी देवपूजा केलेली, आता म्हणलं तर दिवाबत्ती वगैरे केली. इकडं म्हणलं ना तर मुगाची डाळ मी शिजायला टाकली. आज मला तिखट वरण बनवायचं आहे, तर ह्याच्यामध्येच मी टोमॅटो पण टाकलेले आहे शिजायला. हे बघा असं. तर चला आता स्वयंपाक बनवायचा आहे, भाकरी वगैरे.
चमचमीत झणझणीत ना अशी मस्त आमटी बनवली बघा मुगाच्या डाळीची. आणि टोमॅटो मी ह्याच्यातच मिक्स शिजायच्या वेळेस ना असं मिक्स टाकलेलं. इतकी छान असं मस्त आमटी झाली ना, खरं सांगते खूप छान असं आमटी झालेली आहे.
आणि इकडं म्हणलं तर असं ज्वारीच्या भाकरी बनवल्यात. बास आज इतकंच बनवलं आहे, फक्त ज्वारीच्या भाकरी आणि आमटी. शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर हे जे व्हिडिओ आहे बघा, हे बुधवारचा आणि गुरुवारचा दोन्ही व्हिडिओ मिक्स असणार आहेत. तर आज आहे बघा स्वामींच्या आवडीचा वार, तर गुरुवार. तर सकाळी सकाळी असं देवपूजा आवरून घेतली. तर 2 दिवसाचे व्हिडिओ दोन्ही मिक्स असणार आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात म्हणलं तर देवापासून करूया. तर श्री स्वामी समर्थ.
15 दिवसाच्या ब्रेकनंतर बघा आज गवत आणायला गेलेली आपल्या शेळीसाठी. असं मस्त हिरवं हिरवं गार असं जुंधळीचं गवत होतं. तर चला, एका ताईंनी मला फोन केला होता सकाळी सकाळी, आज गवत आहे ना त्यांच्या रानात औषध मारायचं होतं, तर मला गवत आले म्हणून असं फोन केला होता. म्हणलं चला आणूया असं शेळीसाठी बघा ताजं ताजं. आणि रात्रीच म्हणलं तर बापूंनी गवत आणलेलं शेळीला. तर हे बघा असलं गवत आणलेलं, कांडी गवत वगैरे आणलेलं. तर म्हणलं चला परत सकाळी परत आत्ता जाऊन ना असलं मस्त हिरवं हिरवं गार ताजं ताजं गवत आणलं शेळीसाठी. असलं एवढं छान गवत बघून ना तर शेळीनं बघा लगेचच उठलेली, खाली बसलेली उठून गवत खायला चालू केलं आहे. आणि ऊन म्हणलं तर सकाळी सकाळी असं उन्हाचा कडाका चालू झाला आहे. आता वाजलेत 11, 11:15 वाजलेले आहेत. चला अजून स्वयंपाक भांडी तशीच आहे. तर आणि इकडं म्हणलं तर बघा एवढी अशी कणिक मळलेली. आणि माऊलीने बघा जे दिवाळीचं फराळ ते असंच खाऊन ठेवलेलं आहे. आणि चपाती बनवायच्यात मला अजून. आणि इकडं म्हणलं तर भात बनवला आहे बघा, असं जिरा राईस बनवला आहे. तर चला आता भाजी बनवायची. आणि एवढा स्वयंपाक कशासाठी कोणासाठी करते तर पुढं सांगणारच आहे तुम्हाला. माझं चाललंय ना पनीर बनवायचं, तर असा मस्त कांदा परतायचं चालू आहे. इकडं आलं, लसूण, टोमॅटो, तर हे सुद्धा मी एकच ह्याच्यात मिक्स असं करून घेणार आहे. कांदा, टोमॅटो, लसूण, अजून आलं, तर ह्याच्यात मिक्स केलेलं आहे. तर छान असं फ्राय केलेली. इकडं म्हणलं तर ओला वाटाणा, पनीर मसाला आणि इकडं पनीर.
हाय मम्मी, हाय कर.
हाय. मसाला दाखवतो का?
नाही. पनीर वाटाणा, पनीर मसाला,
कोथिंबीर,
हां, आणि कांदा, टोमॅटो, लसूण,
आलं,
आलं. दीदी, हे दीदी, हे दीदी, हाय कर की.
टोपलं उचल की तिथलं, टोपलं उचल तिथलं. अजून थोडी फ्रीजमध्ये कोथिंबीर.
मी अजून स्वयंपाकच केला नाही बाई.
दाखवतो.
मिरच्या लय तिखटाच्या वापरल्या का? मिरच्या लय तिखटाच्या वापरल्या का?
आज अचानकच बघा आई, वडील आणि बहीण म्हणजे दाजी, बहिणीचा मुलगा असं अचानकच मला भेटायला आलेत. आणि माझं म्हणलं तर स्वयंपाक चाललेला. तर आज सकाळी सकाळी मला आईचा आणि बहिणीचा फोन आलता की आम्ही येणार आहे. तर सकाळी बघा मी स्वयंपाक आवरलाच नाही, सकाळी स्वयंपाक बनवला नाही. तर सकाळी माझी काय जे काही कामं होते, गवताला वगैरे जायचं, घरातले कपडे भांडे जे काय होतं कामं ते सगळी कामं करून घेतली. आणि स्वयंपाक बनवायचा म्हणलं तर ठेवलेला तसाच. तर पीठ मळून भात वगैरे जे काही होईल ना तेवढं बनवून गवताला जायचं होतं ना मला, तर गवत आणायला केलेली मी. तर हे बघा असं आले आले ना बहिणीनं आईनं लगेच स्वयंपाक बनवायला घेतलं, म्हणजे की मला मदत करू लागायला. आणि माझं म्हणलं तर भाजी बनवून झालेली, भात झालेला, इकडं माझं भजे पापडी तळायचं चालू होतं, आईचं चपाती लाटायचं, बहिणीचं भाजायचं चालू होतं. आता असं त्यांचं म्हणणं होतं की दोघींचं तू एकटी कधी बनवणार, तर पटपट आम्ही बनवलं तर पटकन होईना, आम्हाला पण जायचं आहे लगेच, त्यांना पण लगेच जायची गडबड होती ना. तर म्हणजे की ते आलेले 12:30 12:45 वाजता आले होते. असे बघा चमचमीत ना पनीरची भाजी बनवली, साधी सिंपल असं. जास्त व्हिडिओ काही शूट केला नाही कारण मला पटपट सगळी कामं आवरायची होती. आणि हे असं जिरा राईस बनवलेला मी, मला गवताला जायचं होतं त्यासाठी. आणि आईचं म्हणलं ना आलं ना तर अजिबात बसत नाही, मला काय नाही काय थोडं का होईना काम करू लागत असते. तर चपात्या लाटून देऊन परत बघा जे काही भांडे होते ना ते लगेच आई घासायला घेऊन बसली. आणि अक्षताचं माझं ना असं ताट करायचं चालू होतं दोघींचं. अक्षताने पण मला बऱ्याच कामाला मदत केली. असं कोणी आलं तर एकटीची लई धावपळ होती आणि सगळे काय कामं उरकत नाही ती. असं कोणी ना कोणी हातात मदतीला असलं ना तर पटपट होऊन जातं. आणि आईला बहिणीला पण लगेच जायची गडबड होती ना, थोड्या वेळ बसलं की लगेच जायचं होतं. असं अचानकच आली होती ती न सांगता, म्हणजे की मला सकाळी सांगितलं की त्यांनी आम्ही येणार आहे म्हणून. तर आम्ही स्वयंपाक ठेवला होता तसाच बनवायचा. आणि माऊलीच्या पप्पांना पण भाडं होतं ना, ते पण लवकर गेले होते. परत त्यांनी आले की लगेच आले, म्हणजे आई वडील आल्यानंतर. ते बघा असं सगळ्यांचं ना आता जेवण चाललंय मिळून. तर या सगळे तुम्ही पण जेवायला. आणि आमचं म्हणलं तर अजून आमचं राहिलं होतं. आणि अक्षताचं बघा कसं मध्ये मध्ये होतं. तर हे बघा एवढ्या सगळ्या गप्पा चिप्पा करून ना, गप्पा गोष्टी बऱ्याच काही बोलून ना आता जायची तयारी झाली. तर म्हणलं चला चहा वगैरे बनवूया. आता वाजलेत बघा 3:30 3:45 वाजलेत आणि त्यांना जायचं होतं लगेच परत माघारी जायचं होतं. मला स्वयंपाक करोस्तोवर कसा दिवस गेला ना ते काहीच कळलं नाही. म्हणजे की 12:30 12:45 वाजता आलेले तर लगेच 3:30 3:45 कशा वाजल्या काही नाही हे तर काहीच कळलं नाही. आणि लगेच त्यांना जायची पण तयारी झाली.
आणि एवढी जर आज इतकं थंडीचं वातावरण सुटले ना, तर आज दिवसभर ऊन अजिबात नाही, असे थंडी सुटलेली. तर म्हणलं चला परत एकदा जाताना ना त्यांच्यासाठी चहा करूया. तर हे बघा निघाले. किती वेळ बसलं. आणि माझ्या बहिणींचं म्हणलं तर आत्यांच्या परत म्हणजे की माऊलीच्या आत्यांच्या पाया पडायचं चालू होतं. आणि असं कोणी आलं ना घरी कसा दिवस जातो काय ते काहीच कळत नाही. स्वयंपाकात, बोलण्यात, बसण्यात कसा वेळ निघून जातो ना. तर हे बघा चालले एकदाचं हे माझ्या बहिणीचा मुलगा आणि बहीण. तर आज 2-3 वर्षातनं ना बऱ्याच दिवसातून माझ्याकडे आज आले होते अचानक. तर त्यांना काही राहायला वेळ नव्हता. म्हणजे की घरी बघा भरपूर सारी अडचण होती. म्हणजे की गुरं, शेळ्या असं बरंच काही होतं. आता आईवडिलांचं पण चालले जायचं, तर ते पण निघालेत. आणि आईचं म्हणलं तर आमच्या माऊलीच्या पप्पाच्या आत्यांसंग बोलणं चाललं होतं. तर असे आलं आणि लगेच कसे लगेचच गेले असं वाटलं. इतकं की आल्यापासून बघा गप्पा गोष्टी असं चालू होतं. तर असं कसा टायमिंग गेला आणि कसा वेळ गेला हे खरंच काही कळलं नाही. तर असं कोणी आलं ना तर घरी असंच होतं. आणि पहिल्यांदाच माझ्या आईवडील आज व्हिडिओमध्ये आलेत बऱ्याच दिवसातून. पहिल्यांदाच मी त्यांच्यासाठी व्हिडिओ, त्यांच्याबरोबर असा व्हिडिओ शूट केला आहे. घरी गेल्यानंतर अजिबात केला नव्हता. आणि आई वडील, बहीण सगळे गेल्यानंतर बघा माझं आणि माऊलीच्या पप्पांचं आज कामं चालू, असं काम करायचं चालू आहे. आणि आज दळणं नव्हते ना, म्हणलं चला सगळा पसारा जे काय होता ते सगळं आवरून घ्यावं. आणि आज एवढा जर पसारा झाला होता ना इथं, खरं सांगते भरपूर पसारा झाला होता. गिरणीच्या खोली तिकडचं तिकडचं, आणि एकटीला काय ते सगळं असं आवरता येत नाही. तर आज मग सहजासहजी माऊलीचे पप्पा पण घरी होतेच. म्हणजे आले आईवडील आल्यानंतर दुपारीच आले होते ना, नंतर ते काही गेले नाही. तर म्हणलं चला हे नाही ते कोणचं ना कोणचं काम होईल. तर घरातली बघा ही थोडीशी स्वच्छता करून घेतली. आणि लाल मुंग्या म्हणलं तर आमच्याकडं ना भरपूर साऱ्या मुंग्या आहेत. आणि घुशींनी बघा इकडे ह्या कोपऱ्यात ना बरंच नावकीर काढला होता उंदीर मामाने घुशीनं. तर आमच्या इकडं बघा बऱ्याच घुशी आहेत. आणि काल सकाळी सकाळी एक बापूंनी घुस पकडली होती, तर बरेच लांब नेऊन सोडली ती. तर इकडचं तिकडचं असं पसारा आवरायचं चालू आहे. आणि म्हणजे गवत, शेळीचं गवत जे असतं ना ते गवत ठेवायला पण सध्या जागा नव्हती. आम्ही वाटतच गवत ठेवायला लागायचं मला. तर म्हणलं हे एका साईडला सगळा पसारा ठेवला ना तर जागा पण होईल गवत ठेवायला आणि म्हणजे की सगळं व्यवस्थित होईल. आणि हे बघा जे काही लागत नाही ना रद्दी सामान ते पण आम्ही साईडलाच ठेवलेलं इकडचं. म्हणजे घरातलं पोरांची जुनी दप्तरं वगैरे म्हणा, म्हणजे की थोडंसं न लागणारे वस्तू जे जे होते ते पण इकडं साईडला ठेवलेले. आणि शेळ्यांचं गवत, पाऊस आला तर शेळ्या पण आम्हाला ह्यातच बांधावे लागते. परत बापूंची खाट पण तिथं असते, बापू पण तिथंच झोपतात. मला थोडंसं स्वच्छ केलं तर डास मच्छर काही असं होणार नाही. तर आम्ही सगळं स्वच्छ करून घेतलं इकडचं.
आणि ते अधूनमधून एक दोन दळणं आलते ना, तर मग माऊलीच्या पप्पांचं मग काय लगेचच गिरण चालू करायचं असते. तर मी म्हणलं थांबा 5 मिनटं, हे जे झाल्याशिवाय काम काहीच करता येत नाही. तर मग असं सगळं स्वच्छता आणि आमचं सारखं अधूनमधून चालू असतं. हे इथलं पसारा काढायचं, तिथलं काढायचं, तिथं ठेवायचं, इथं ठेवायचं, हे असं अधूनमधून सारखं चालू असते आमचं. 1, 2, 3 तास तर असलं काम पसारा काढला ना तर होतच नाही, 1 तास 2 तास.